बऱ्याचदा मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्हाला सुद्धा कपड्यांचा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तुम्ही सुद्धा 25 ते 30 हजाराची इन्व्हेस्टमेंट लावून तुमचा कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करू शकता. परंतु तुमच्या मनात एक शंका असेल की 25 ते 30 हजारामध्ये आपण नेमका किती स्टॉक घेऊ शकतो, मग आपण कोणती कोणती व्हरायटी त्यामध्ये घेऊ शकतो. तर माझ्याकडे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण की Apple lifestyle industries limited इथे जर आल्यानंतर तुम्हाला पर्चेसिंग करायची असेल तर तुम्हाला तुमच्या सोयीनुसार पर्चेसिंग करता येणार आहे आणि तुम्हाला काहीही नॉलेज नसेल तरीही आपण तुम्हाला सर्व काही सेट करून देऊ शकतो. तुमची जेवढी अमाऊंट असेल तेवढी तुम्ही सांगू शकतात की 25,000, 30,000 किंवा 50,000, 1 लाख किंवा तुमचं 10 लाख जरी बजेट असेल तर तुम्ही आम्हाला बजेट सांगू शकता आणि त्या बजेटमध्ये तुमच्या स्टेटच्या अकॉर्डिंग कोणतं कलेक्शन विकलं जाईल ते कलेक्शन आपण तुम्हाला सेट करून देऊ. वेगवेगळे सेट जे असतात ना, ते वेगवेगळे सेट तुम्हाला तशा पद्धतीने सेट करून दिले जातील. किती स्टॉक परचेस केला पाहिजे, कसं काय केलं पाहिजे, विकला कसं पाहिजे, सर्व काही तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता 25 ते 30 हजार ही एक छोटी रक्कम आहे, परंतु या रकमेमध्ये सुद्धा तुम्ही काय आहे वेगवेगळे डिझाईन कोणते सेट घेऊ शकतात, प्रिंट घ्यावं का कोणते कलेक्शन घ्यावं. आता प्रिंटमध्ये सुद्धा भरपूरसे अशा प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे. बाटिक झालं, वारली झाली, त्यानंतर पटोला प्रिंट झाली, भरपूर प्रिंटचे तुम्हाला ऑप्शन मिळून जातात. डिजिटल प्रिंट सुद्धा आपल्याकडे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर अजरक बेस कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला सर्व काही साड्या मिळून जाणार आहेत. आता अजरकची प्रिंट जी आहे भरपूर ट्रेंडिंगला चालणारी प्रिंट आहे. आता अजरकचा इतिहास जो आहे तो 5000 वर्ष जुना इतिहास आहे आणि अजरकची जी प्रिंट आहे ती स्पेशली अजरकपूरची फेमस प्रिंट आहे. तर अजरकपूरमध्ये जे डिझाईन बनवले जायचे ते अजरकमध्ये असे बॉक्स प्रिंट केले जायचे, बरोबर. लाकडी असताना लाकडी साचा असतो, त्याला जे आहे इंकमध्ये किंवा कलरमध्ये बुडवलं जातं आणि त्यानंतर असे ठसे उमटवले जातात. तर त्या पद्धतीने अजरकची प्रिंट जी आहे बनवली जाते. तर ह्या साड्यांमध्ये जे आहे तुम्हाला मोठमोठ्या रेषा, अगदी डार्क भडक कलर, गडद कलर, मोठमोठ्या रेषा किंवा तुम्हाला मोठमोठे असे ठसे असे दिसतात, तर ती असते अजरकची प्रिंट. तर ही प्रिंट जी आहे अजरकपूरची फेमस प्रिंट आहे आणि आजकाल इंस्टाग्राम रील्स वगैरे सर्वीकडे ही प्रिंट्स खूप जास्त व्हायरल झाली, त्यामुळे सर्व भागात अजरक जे आहे ट्रेंडिंगला आलेले आहे आणि खूप जास्त विकलं जाते. तर त्यामुळे तुमच्यासाठी ट्रेंडिंग असं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. इथे जर तुम्ही बघणार तर मस्त मोठाले मोठाले तुम्हाला ठसे वगैरे बघायला मिळणार आहे आणि या हँड प्रिंटेड ब्लॉक प्रिंटेडच्या साड्या नाहीये, मिल प्रिंट एडिशनमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहे. मिल प्रिंट आणि डिजिटल प्रिंट ह्या दोन प्रकारच्या प्रिंट असतात. तर आजच्या ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे. डिजिटल प्रिंट जी असते ती अशी ओळखायची की पाठी मागच्या साईडने तुम्हाला जी आहे तशीच्या तशी प्रिंट बघायला मिळणार नाही, परंतु मिल प्रिंटमध्ये तुम्हाला साडी पुढच्या साईडने जशी दिसते तसाच कलर तुम्हाला मागच्याही साईडने दिसतो, तर ती तुम्हाला मिल प्रिंट म्हणू शकतात तुम्ही.
आणि आजच्या ज्या साड्या आहेत त्या डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. यात तुम्हाला मस्त असं लाईन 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 किंवा बॉक्स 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 असं पद्धतीने जी प्रिंट दिसते त्याला तुम्ही अजरक म्हणू शकता. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा फॅक्टरी रेटमध्ये परचेस करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय, तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे. व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, वर्ल्ड वाईड शिपमेंट अवेलेबल आहे. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? सर्व काही इथे अवेलेबल होणार आहे. आणि व्हिजिट करण्यासाठी Address आहे Ashirvad Textile Market, Saroli, Surat, Gujarat. कधीही तुम्ही इथे येऊ शकतात आणि भरमसाठ पर्चेसिंग करू शकतात. सिंगल पीसमध्ये डील नाही करत. जे काही तुम्हाला परचेस करायचं असेल bulk to bulk, bundle to bundle तुम्हाला सेट वाईज पर्चेसिंग करावी लागणार आहे. 25 ते 30 हजाराची छोटीशी अमाऊंट लावून सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि आपण तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.